Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
बकऱ्याच्या मटणातून पंधरा जणांना विषबाधा. विषबाधा झालेल्यांवर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू. यवतमाळच्या आर्णी तालुक्यातील पंधरा जणांना बकऱ्याच्या मटणातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. आर्णी तालुक्यातील म्हसोबा तांडा आणि अंजी येथे बकऱ्यांच्या मटणातून पंधरा जणांना विषबाधा रात्रीचे उरलेले शिळे मटण सकाळी खाण्यात आल्याने झालेली आहे. विषबाधा झालेल्या नागरिकांवर आर्णी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये सहा महिला तर तेरा पुरुषांचा समावेश आहे. रुग्णांची स्थिती सध्या स्थिर आहे, अशी माहिती सुनील भवरे यांनी दिलेली आहे.
ग्रामीण रुग्णालय आर्णी येथे आज दिनांक बावीस मेला साधारणतः दुपारी दोन वाजता म्हसोबा तांडा येथील पंधरा रुग्ण या ठिकाणी विषबाधामुळे भरती झालेले असून सध्या रुग्णांची परिस्थिती स्थिर असून तब्येत सध्या सुधारत आहे. सध्या तसेच अंजी नाईक तांड्या तांडा येथील तीन रुग्ण या ठिकाणी विषबाधा म्हणून या ठिकाणी भरती झालेले आहेत. काल संध्याकाळी काहीतरी नॉनव्हेजचा का कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये विषबाधा झाल्याची शक्यता आहे. सध्या रुग्णांची उपचार चालू असून रुग्ण स सध्या स्थिर आहेत.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.